जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
गुलामी करता तुम्ही?
किती मध्ये विकत घेतलं तुम्हाला? चला.
अरे पन्नास लाखामध्ये विकत घेतलं त्यांना, ते बाकी होते नी हे.
उघडा दरवाजा, उघडा.
अहो दरवाजा उघडा ना. हा
दोन
उमेदवारच्या पहिले तुम्ही घोषणा
मी काय म्हणतोय, दोन मिनिटं दरवाजा खोला, दोन मिनिटं दरवाजा खोला. उमेदवार मी उमेदवार आहे.
नाही, इथं दरवाजा खोला, दरवाजा खोला.
काय?
दरवाजा उघडा.
दरवाजा उघडा, दरवाजा उघडा.
कोणाच्या सांगण्यावर तुम्ही माघार घेतली? कोणाच्या सांगण्यावर?
दबाव कोणाचा?
कोणाचा दबाव आहे?
अरे तुमचे खोके किती आहेत ते सांगा.
सांगा तुम्ही.
चला उघडा दरवाजा.
अरे तुम्हाला पन्नास खोके पाहिजे, सत्तर खोके देतो मी. अरे माझं चौदा पाहिजे.
शिव्या देऊ नका.
अहो शिव्या देतील ना.
शिव्या देणं सारखं ना. हे मॅनेज झालेले ना, मॅनेज झालेले ना हे.
मॅनेज झालेले यांनी नोटा मोजल्या, नोटा. आणि असं करता शिवसेनेवाल्यांनी आमचा उमेदवार चोरला.
जे बोलायचं बोला.
चोरटे कुठले?
यांना उघडायला लावा.
मग वेळ संपलेली तरी कसं काय? आता मला आमच्या उमेदवाराची माघार नव्हती. उमेदवार तो आहे.
हा बोला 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 बोला.
तुम्ही ड्युटीवर आहेत, ऐकून घ्या. तुम्ही ड्युटीवर आहेत, दोन मिनिटांमध्ये तुम्ही ड्युटीवर आहेत.
बोला, बोला.
आज तुमच्या ड्युटीवर तुमच्या पोस्टिंगला कोणी बोट घाल लावलं तर किती आग होईल जीवाची?
मॅडम माझं काय म्हणणं?
होईल की नाही?
दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं ऐका. माझी ड्युटी काय आहे?
हा.
हा, हा काय म्हणतोय? हे साहेब
लॉक ठेवायचा. बरोबर.
टाईम संपला आहे, हा दरवाजा लॉक ठेवला, ही माझी ड्युटी.
हा. बरोबर.
बसला मी खाली, हे साहेब लोक इथे बाहेर
हे बघा, मी सर्वांना आव्हान करते, जर माझ्या उमेदवाराने काही केलं तर याचे सदर जबाबदार
सत्ताधारी बिल्डिंग स्वतः राहील आणि त्याचा मान्यवर अधिकारी हे स्वतः राहतील. लिहून देतो.
हा, सत्ताधारी बीजेपी आणि शिवसेना हे पक्ष, हे दोन्ही पक्षधारक हे जाऊ याच्या प- या जर जीवाला काही झालं हे जबाबदार राहतील.
मला चांगल्या चांगल्या अधिकाऱ्यांचे फोन आलेले.
काय म्हणणं आहे नेमकं? काय झालेलं आहे?
हे बघा, मी सांगते तुम्हाला, आमचा
सगळ्यांचे सगळ्यांचे फोन आलेले मला.
स्वराज्य शक्ती सेनेचा उमेदवार वार्ड नंबर सोळाचा, त्याला माघार करता दिवसभरा करता दिवसभरा करता चौधरी दिवसभरा करता प्रत्येक पक्षात आमचे फोन आले, पण त्याला स्वतः लढायचं होतं, कारण की यांचे तिकीट लाखो गणतीवर विकले जातात.
अमोल रवींद्र चौधरी.
पण माननीय करुणा मुंडेताई यांचा स्वराज्य शक्ती सेनेचा पक्ष आम्ही प- त्या- ज्या उमेदवाराला उभं केलं होतं हे अशा अपेक्षेने उभं केलं होतं की आम्ही पैशांकरता माघार करता यांचा एक मिनिट, यांच्या दबावाकरता याच्याकरता आम्ही उमेदवार, आम्ही तळागाळातला पक्षदार उभा करून त्याला त्याला आम्ही न्याय मिळवून देणार होतो.
अरे साहेब, पैसे
पण जर तो इथपर्यंत पोहोचला नव्हता तर मग सूचक अनुमोदकला कोणत्या ग्राह्याने, तुम्ही पत्रकार लोक तुम्हाला माहिती आहे, कोणताही जोपर्यंत उमेदवार येत नाही तोपर्यंत सूचक अनुमोदकवर धरला जात नाही. मग त्याची त्याच्या बिनविरोध कसा काढला गेला, हे कोण जबाबदार देईल? आता यांनी दरवाजे बंद सांगितले, यांना खोके गेले, कारण की शिवसेना बीजेपींना खोक्यांचा खूप माज चाललेला आहे आणि या माजवर त्यांनी सर्व लोकशाही विकत घेतलेली आहे. जर माझ्या उमेदवारावर अन्याय झाला तर आम्ही आत्मदहन महानगरपालिकेच्या समोर देऊ. पूर्ण स्वराज्य शक्ती सेना.
तुम्ही माघार घेतलेली नाही.
नाही,
आम्ही माघार घेतलेली नाहीये. आमचा उमेदवार सकाळपासून आमच्या सोबत आहे.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट व्यवस्थित शांततेत बोला.
अमोल रवींद्र चौधरी.
काय काय झालं नेमकं?
चालू देवा. मी नसताना अमोल रवींद्र चौधरी प्रभाग नंबर सोळा याच्यात मी स्वतः उमेदवारी लढतोय.
प्रभाग सांगा.
माझ्या अनुमोदकला परमिशन दिली का? अशी परमिशन आहे का त्यांच्याजवळ की बुवा उमेदवार नसला तर त्यांच्याजवळ आपण माघारी घेऊ शकतो, अशी परमिशन आहे का त्यांच्याजवळ? काही लेखी अशी का? माझी इच्छा आहे मी लढावं. उमेदवारीच्या रस्ता चालताय तुम्ही.
नेमकी घटना काय घडली ती व्यवस्थित सविस्तर सांगा.
माझ्या अनुमोदक आणि मोदकने माघारी घेतली तर असं त्यांचं माहिती पडलं, तर ते कसं माघारी घेऊ शकतील?
तुम्ही कुठं कोणाच्या विरोधात लढताय?
मी सुनील वामनराव खळके.
हा.
त्यांचे सकाळपासून दहा ते बारा फोन आले.
चांगल्या चांगल्या महाधिकाऱ्यांचे फोन चालू आहे मला. मला आदर तेवढी पक्ष भाजप झाले, शिवसेना झाले, सगळ्या आदर सगळ्या पक्षांचे फोन आलेले मला.
सुद्धा त्यांचे पाळलेले
ते सुद्धा माझ्या मागे रात्रीपासून फिरत आहे.
कोण?
ऑल सत्तावाल्यांचे, ऑल सत्ता बीजेपी झाले, शिवसेना झाली, चोरी बी माझ्या विरोधात आहे.
युतीचा माज आहे ना, युतीचा माज आहे त्यांना.
उमेदवार आहे सोळा नंबर मधले, यांचा सकाळपासून फोन येतो. यांचे जे चमचे यांचे चमचे सकाळपासून
मला म्हणता दहा लाख घे, पाच लाख घे, माघारी घे. आणि मी काय दबलेला तुमचं दहा पंधरा लाख मी देतो ना तुम्हाला. ए पंधरा लाख रुपये घ्या तुम्ही माघारी. मला का तुम्ही मी देतो पंधरा लाख रुपये.
शिवसेनेवाल्यांनी
पैशांची ऑफर कोणी दिलेली
मला चार ऑफर आलेली आहे. मी आता पहिला अधिकारी दरवाजा खोलवा.
नाव सांगा.
नाव सांगा त्यांचे नाव सांगा.
माझ्या नाव कॉल रेकॉर्डिंग आहे.
नाव सांगा.
मला चार माझे फोन आलेले. लकी यांना त्याला त्याच्या विरण खळगेंचे फोन आले, त्याच्यानंतर खळगेंचे फोन आले,
त्याच्यानंतर काळे कोण? योगेश काळे.
योगेश काळे यांचे सगळ्यांचे मला फोन चालू आहे.
खडके कोणते? खडके कोणते?
कोण लोक हे कोण लोक आहे?
सुनील वामनराव खळके.
कुठल्या पक्षाचे?
हे माझ्या विरोधात आहे. यांचे मला सगळ्यांचे फोन येत आहे, माघारी घे, माघारी घे. माझ्या अनुमुदत मुदतला घेऊन त्यांनी माघारी घेतली, त्यांना जबरदस्ती. हे मला लेखी सोबत तेव्हा त्यांनी की अनुमुदत आणि त्यांच्या हिशोबाने माघारी घेतली जाते उमेदवाराचे परमिशन नसताना.
दादा, पैशांची ऑफर कोणी दिली तुम्हाला?
हा?
पैशांची ऑफर कोणी दिली आणि किती दिली?
मी नाव कसं डिक्लेअर करू? तुम्ही मला पहिले द्या ना. हे खोला तुम्ही, दरवाजा खोला ना. हा? माझ्या जवळ काल रेकॉर्डिंग करून ठेवतो मी सकाळपासून. माझ्या जवळ ऑडिओ कॉल पण आलेले, ऑडिओ कॉल आले, सगळे आलेले मला.
एक एक एक
तीन दिवस आधी पण आमच्या एका
तुम्हाला तुमची माघार झाली आहे हे कोणी कळवलं?
हा?
माघार झाली हे कोणी कळवलं?
इथून माहिती पडलं मला.
इथून इथूनच गुलाल गेला ना बाहेर, त्याच व्यक्तीच्या नावानं गुलाल टाकला गेलेला आहे ना, मग आम्हाला तर माहितीच पडेल ना की याच्या विरुद्ध जर election च झालं नाही पडला कसा?
मी माघारी घेतली तुम्ही ना माघारी.
कोणाच्या दबावाने गुलाल पडला?
या दबावाखाली या दरवाजा उघडताना बीजेपी वाल्यांना किती पन्नास लाख रुपये घेतले का रे? मी देतो तुम्हाला सत्तर लाख रुपये, घ्या माझी सत्ता घ्या तुम्ही. मी आता मागवतो सत्तर लाख रुपये.
तुम्ही माघारीचं सही केलेली आहे का?
नाही
नाही, मी केलेले नाही.
उमेदवारांनी सही केलेली नाही.
जर जर आमच्या उमेदवारांनी माघारची सही केली असती तर एवढा आक्रोश केला असता का?
मी माझ्या इथं काही झालं, मी पेट्रोल स्वतः इथं राहील, मी स्वतः बिल जबाबदार राहील, मान्यवर अधिकारी जबाबदारी राहील.
आक्रोश केला असता ना. त्यांनी बघितलं स्वराज्य शक्तीचा उमेदवार विकला जात नाही, त्या कारणास्तव त्यांनी
मला काही
करू नका. तुम्ही अधिकाऱ्यांशी बोला, तुमची माघारी झाली का नाही ते व्हेरीफाय तर करा.
झालेली आहे, झालेली आहे, डिक्लेअरही झालेला आहे.
झालेली आहे. घ्या ना तुम्ही बातमी घ्या ना, दरवाजा उघडताना हे.
ते सगळं घेतलं.
ते बातमी घ्या किंवा काय घ्या, हे तो पाठ नंतरचा आहे.
तुम्ही अधिकाऱ्यांचा विचार
तू पहिल्यांदा खरं तर
अधिकाऱ्यांकडे जर खोटे गेलेले असतील तर सांगा, काय का तुमच्या नाही.
अहो दादा, काल नाव होता येईल का? हा? त्याच्यानंतर पहिले पहिले याच्या पहिले आमच्या याची फॉर्म घालून शिवसेना फॉर्म लावला गेला होता.
तुझं ऐकलं ना, आता मला सांग तू कोणाच्या विरोधात उभा होता?
हा? मला काल पण पन्नास फोन आलेले.
अरे यार तू बोल, मी काय बोलतोय ते सांग.
त्याचं नाव सांग. जो विरोध- तू
तू कोणाच्या विरोधात उभा होता?
सुनील रामराव कळके.
आपल्या ह्याच्यात नाव आलंय का?
नाही, त्यांनी-
कशाला तू हे करतो?
पहिले आम्हाला मध्ये जाऊ द्या, जर त्यांचं सत्य आहे तर आम्हाला चेक तर करू द्या.
तेच सांगतोय ना तुला, तू चेक कर ना.
मग अहो ऐकून घ्या.
मॅडम, एक मिनिट ऐक. शांतता ठेवा, चिडाचिड करू नका. तुम्हाला अधिकृत कोणी कळवला का तुमची माघार झाली असं?
मग?
कोणी कळवलं? अरे यार.
मॅडम, ते बाहेर
नाही, पब्लिकचं नाही.
या इथलं.